नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, जवळजवळ एक आठवडा झाला आपला काही नवीन व्हिडिओ आलेला नाही आहे. शेवटचा व्हिडिओ आपला तो शेतातला लाईव्हचा होता आणि त्याच्या आधी आपण बैलगाडा शर्यतीचे व्हिडिओ काढले आणि नंतर कसं शेतीतले कामं चालू असल्याकारणाने बाहेर कुठं जायला संधीच मिळाली नाही, तर बाहेरचा व्हिडिओ झाला नाही. आता येणाऱ्या रविवारी आपण पुन्हा एकदा बैल बाजारात जाणारच आहोत पुसदच्या. त्याच्या आधी म्हटलं चला आपल्या शेतातले जे काही कामं चालू आहे ते तुम्हाला दाखवायचे होते. आणि हे बघा, माझ्या मागं माझं पूर्ण शेत आहे असं, ते तुम्हाला मी त्या दिवशी लाईव्हमध्ये दाखवलेलं आहे. पण लाईव्हमध्ये कसं आपल्या कॅमेऱ्याच्या मोबाईलच्या कॅमेऱ्याने एवढं व्यवस्थित दिसत नाही लाईव्हमध्ये, तर मी तुम्हाला आज डायरेक्टली व्हिडिओ काढून दाखवतो शेतात काय काय पेरलेलं आहे आणि सध्या कुठल्या अवस्थेत आहे ते. चला तर मग व्हिडिओ संपूर्ण बघा आणि कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, या साईडला आपण मका पेरलेली आहे आणि इथं थोडं रान खाली राहिलं होतं, याच्यामध्ये आपण तीळ पेरला. इथं आपण तुरीचं खळं केलं होतं, त्यामुळे ह्या जागा त्या टाईमला रिकामी राहिली होती. तर त्याच्या आधी आपल्याकडचे जे गाय आहे आणि हे बैल बघा निवांत बसले आहेत. यांचं सकाळचं चारा पाणी झालेलं आहे आणि आता हे निवांत बसलेले आहेत. यांना आता दुपारी 2 वाजता पाणी पाजून परत चारा वगैरे करायचं. तर हा मक्का आपण यांच्यासाठीच लावलेला आहे उन्हाळ्यात चारा म्हणून. आणि याच्यामध्ये जे झाडं आहे पूर्ण फणसाची झाडं आहे मित्रांनो, जवळजवळ 62 झाडं ही आहेत फणसाची, पाहू शकता. काही झाडं बऱ्यापैकी झालेली आहेत, मोठी तयार झालेली आहेत. आता पुढच्या वर्षी यायला कदाचित फळ यायला सुरुवात होईल. तर आणि या फणसाच्या झाडामध्ये आपलं जे फणसाचं झाडाचं अंतर आहे ते एका झाडापासून दुसऱ्या झाडापर्यंतचं अंतर 18 फुटाचं आहे, पूर्ण 18 बाय 18 फुटाचं हे अंतर आहे. आणि याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, असे 3 बाय 3 फुटावर करवंदाची रोपं लावलेली आहेत. ते बघा, असे 3 बाय 3 फुटावर आपण याच्या आतमध्ये करवंदाची रोपं लावलेली आहेत. आता याचं होईल कसं, फणसाचं जे झाड आहे ते उंच वाढेल आणि करवंदाची जी जाळी आहे ती म्हणजे उंच तेवढी वाढणार नाही, कारण ती जाळी होती ना अशी फैलते, म्हणजे आपलं फणसाचंही त्याच्यातनी आपल्याला उत्पन्न भेटणार आणि करवंदाचंही भेटणार. आता अर्धा एकरमध्ये आपले 62 झाडं आहे जवळजवळ आणि ही करवंदाची 400 झाडं आहे.
जर आपण सोयाबीन किंवा कपाशीचा ॲव्हरेज काढला अर्ध्या एकरचा तर त्या हिशोबानं आपल्याला या फळबागेमध्ये जास्त उत्पन्न होईल. ते आता झाल्यावरची गोष्ट आहे मित्रांनो. तर त्याच्यानंतर फळबाग जे आहे ना, फळबागेला खर्च थोडा कमी असतो, कारण याला दरवर्षी आपल्याला नांगरणी वगैरे मशागत करायची गरज नाही, परत दरवर्षी नवीन बियाणं आणायची गरज नाही आणि एकदा मोठे झाडं झाले त्याच्यानंतर त्याला जास्त पाण्याची गरज नसते. आणि आपल्या पूर्ण शेताला असा राऊंड आहे करवंदाचा, हे सर्व गुलाबी-करवंद आहे. आणि जे आपण ही छोटी झाडं लावलेली आहेत ही या पावसाळ्यात लावलेली आहे आणि ही जी मोठी झाडं आहे आता जे कंपाऊंड आपण घेतलेलं आहे तर याला आता 2.5 वर्ष होत आहे. आपण मागच्या पावसाळ्याच्या टाईमलाही लावलेली होती. आणि तर हे जे झाडं आपण मागच्या पावसाळ्यामध्ये लावलेली होती करवंदाची, ती आता मस्तपैकी त्यांची जाळी तयार होते. आणि ही एकदा का जाळी पूर्ण पॅक झाली त्याच्यानंतर काय होईल, जे आतमध्ये येणारे मोकाट प्राणी असतील किंवा मग काही जंगली काही जे काही प्राणी असतील त्यांना आपल्या शेतामध्ये शिरता येणार नाही. तर आपलं असं टोटली 3 एकरला ही असे आपण साईडनं अशी करवंदाची जाळी लावलेली आहे. तर याचा करवंद पिकाचा मुख्य फायदा म्हणजे हाच आहे की याच्यापासून आपल्याला शेतीला संरक्षण होतं. आणि दुसरा एक फायदा म्हणजे हे बघा, या झाडाला आता या ठिकाणी कळ्या लागायला सुरुवात झाली आहे ना, हे बघा कळ्या लागायला सुरुवात झाली आहे प्रत्येक झाडाला. असं कुठलं झाड नाही बरं, आता जे आपण मागच्या वर्षीचे झाड आहे आपले, त्या प्रत्येक झाडाला असे फुलं लागायला सुरुवात झालेली आहे. हे पाहू शकता तुम्ही, प्रत्येक झाडाला फुलं लागायला सुरुवात झाली प्रत्येक झाडाला. तर ह्याच्यामध्ये काय होतं, आता हे जे याला आता फुलं लागतात ना, तर ही फुलं पूर्ण उन्हाळाभर याला आता पाणी द्यायचं आपण. पाण्याची काही जास्त गरज नसते याला, महिन्यात एखादं पाणी दिलं तरी चालतं. हे बघा किती सुंदर फुलं या ठिकाणी आलेली आहेत. तर महिन्यात एखादं पाणी दिलं तरी चालतं. आणि मग त्याच्यानंतर काय होईल, जेव्हा पावसाळा सुरू होईल, जूनमध्ये जे आपला मिरगाचा पाऊस पडतो त्या पावसामध्ये ही फळं मोठी व्हायला सुरुवात होईल. आणि त्याच्यानंतर जूनच्या आखरी आखरी आणि जुलैच्या सुरुवातीला ही फळं आपली तोडणीसाठी तयार होतील आणि तेव्हापासून मग आपल्याला त्याचं उत्पन्न मिळणं सुरू होईल. याच्यामध्ये काय असतं करवंदामध्ये, करवंदामध्ये आपल्याकडे दोन जाती आहेत. एक हिरवे करवंद आहे, ज्याचं की पहिलं आपलं पूर्ण राऊंड हिरव्या करवंदच होता, पण ती झाडं आपण सर्व काढून टाकलेली आहेत आणि आता काहीच झाडं आपण ती हिरव्या करवंदाची ठेवलेली आहेत. आणि आता जी नवीन लावगड आहे आपली ती पूर्ण गुलाबी करवंदाची आहे. तर गुलाबी करवंदाचं असं आहे की गुलाबी करवंदाला किलो मागं 60 ते 70 रुपये आपल्याला जाग्यावरून भाव भेटतो त्याचा. आणि जर आपण स्वतःहून जर मार्केटला घेऊन गेलो बाहेरगावी कुठं तर आपल्याला 80-90 रुपये किलो त्याचा भाव त्या तयार झालेल्या फळाचा भेटेल. त्याचं मार्केट म्हणजे जळगाव, हैदराबाद या साईडला त्याचं मार्केट असतं आणि नागपूरलासुद्धा काही प्रमाणात ते फळं चालतात. आणि त्याच्या आधी जे आपल्याकडे हिरवे करवंद होते तर त्याला किलोला आपल्याला 25-30 रुपये भाव भेटत होता त्या टाईमला. तर असा फरक पडतो गुलाबी करवंदाचा आणि हिरव्या करवंदाचा. झाडं सर्व सारखीच असतात, पण फळाच्या कलरवरून त्याचा भाव वगैरे ठरलेला आहे करवंदामध्ये बरं. तर त्याच्यानंतर आता हे पाहू शकता मी थोडं समोर आलो आणि या ठिकाणी आपले लिंबोनीची बाग आहे. हे बघा, हे लिंबोनीची झाडं आहे. तर असे आपल्याकडं 100 झाडं लिंबोनीचे आहे. तर या लिंबोनीला सुद्धा आपण करवंदाचं कंपाऊंड केलेलं आहे सर्व. आणि ही 100 झाडं आपल्याकडं लिंबोनीची आहे आणि आता बऱ्यापैकी झाडं मोठी झालेली आहेत आणि काही झाडाला आता फुलं यायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तुम्हाला मी लिंबोनीची फुलं दाखवतो, हे बघा, है ना. तर खूप मोठ्या प्रमाणात फुलं या झाडाला यावर्षी आलेली आहेत. याला मागच्या वर्षीसुद्धा काही फळं लागलेली होती आणि यावर्षी पूर्णच्या पूर्ण झाडाला असा बहर आलेला आहे फुलाचा. पाहू शकता तुम्ही, चारही बाजूने सर्व फांद्यांना फुलं आलेली आहेत आता. तर अशा प्रकारची आपल्याकडं साई सरबती या जातीची ही लिंबोनी आहे मित्रांनो. आणि याची एकूण आपल्याकडं 100 झाडं आहेत सध्या. तर भविष्यात कदाचित ही झाडं मोठं झाल्याच्या नंतर आपण याच्यात कुक्कुटपालनसुद्धा करू शकतो, कारण कुक्कुटपालनला एक योग्य पर्याय म्हणजे लिंबोनीचं झाड असतं, ज्याच्यामध्ये कोंबड्या व्यवस्थित त्यांना थंडावासुद्धा भेटतो आणि संरक्षणसुद्धा मिळतं. तर आपण भविष्यात आपला तो विचार सुरू आहे कुक्कुटपालनचा. आणि त्याच्यानंतर ही आपल्याकडे आहे संत्र्याची बाग. तर संत्र्याच्या बागामध्ये आपल्याकडे आहे 400 झाडं मित्रांनो. आणि 400मधले जे काही झाडं आहेत ते जुने झाडं आहे, तर ते 2.5 वर्ष झाले आहेत त्या झाडांना. आणि काही नवीन झाडं आहे ते म्हणजे आत्ताच्या पावसाळ्यात आपण लावलेली आहेत. तर ही जी झाडं आहेत ती नवीन आहेत, जी आपण आत्ताच्या पावसाळ्यात लावलेली आहेत. आणि ही जी झाडं आहेत ती मोठी, ती मागच्या वर्षीच्या पावसाळ्यात लावलेली आहेत. तर यांचं असं आहे पहिलं आपलं संत्र्याचं अंतर होतं 18 बाय 18चं. हे बघा, या झाडापासून या झाडापर्यंतचं अंतर 18चं आहे आणि परत याच्यापर्यंतचं आणि याच्यापर्यंतचं असं अंतर 18चं होतं. मग त्याच्यामध्ये आपण 9 फुटावर ह्या नवीन कलमा लावलेल्या आहेत. ह्या ज्या कलमा दिसतात ते यावर्षी लावलेल्या आपण. आणि संत्र्याचं जे रोप आहे आपल्याकडचं ते आपण सर्व अमरावतीवरून आणलेलं आहे, अमरावती जिल्ह्यातून आणलेलं आहे, अचलपूर तालुक्यातून. तर असं आपलं संत्र्याचं रोप आहे. आणि याच्यामध्ये काही संत्र्याला आता फुलंसुद्धा यायला लागली आहेत आंब्या बहाराची. आणि मागच्या वर्षी म्हणजे मृग बहारातले काही झाडांना फुलं आलेली होती, तर त्यांना फळधारणासुद्धा या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे आपल्याला पुढच्या वर्षीपासून संत्र्याचं उत्पन्न मिळायलासुद्धा सुरुवात होणार आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बऱ्यापैकी संत्रे या झाडाला झालेले आहेत तयार, आपल्याकडे पाहू शकता हे, है ना. तर अशा प्रकारचं आपल्याकडं संत्रा आहे. आणि ते जे लिंबोनी होती, लिंबोनीमध्ये आपण ज्वारी पेरलेली आहे. परत हे आता खाली पाहू शकता तुम्ही, याच्यामध्ये आपण तिळाची पेरणी केलेली आहे, जो की मागच्या वर्षीसुद्धा आपण पेरला होता आणि मागच्या वर्षीसुद्धा तिळाला चांगला भाव होता. तर हे बघा आंब्याची झाडं, हे आंब्याची दशेरी जातीचे आंबे आहे. तर याचे आपल्याकडे आता सध्या 4 झाडं आहे. तर भरपूर झाडं आपण 20 झाडं लावली होती, पण त्याचं आपल्याला नियोजन करता आलं नाही, त्या कारणानं ती झाडं आपल्याकडची जी वाचली नाही. पण आता जे आहे ते आहे व्यवस्थित हे झाडं. तर अशा प्रकारची आपली शेती आहे मित्रांनो. आणखी तिकडे 2 एकर आहे, त्याच्यामध्ये आपण उन्हाळी भुईमुंग पेरलेला आहे. आणि आता सध्या माझ्याकडे झाडं म्हटलं तर संत्रा, मोसंबी, लिंबू, फणस, करवंद, त्याच्यानंतर आपलं काय आहे ते नारळ, कवटाची झाडं आहे, भोकऱ्याची झाडं आहे, त्याच्यानंतर कशाचे सीताफळाची झाडं खूप मोठ्या प्रमाणात आहे, रामफळाची आहे आणि चिकूची झाडं आहे, अंजीरचं झाड आहे आपल्याकडे, अंजीरची पण 2 झाडं आहे. तर असे टोटली 12-13 जातीचे फळझाडं सध्या आपल्या शेतामध्ये आहेत. आणि त्याच्यापैकी काही झाडांना आता फळंसुद्धा यायला लागली आहेत. ॲपल बोरची सुद्धा 2 झाडं आहेत आपल्याकडं. हे पाहू शकता या ठिकाणी माझ्या मागं हे रामफळाचं झाड आहे आणि वरी सीताफळाचं झाडं पाहू शकता. तर यांना सीताफळ एवढे लागतात, आता पावसाळा लागला की खूप सीताफळं लागतात, पण आपल्याकडे मार्केट नसल्या कारणानं आपण काही ते विकत नाही, घरीच खाल्ले जाते. तर अशा प्रकारचं आपलं शेत आहे मित्रांनो.
ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले जे बाजारचे व्हिडिओ असतात, आपल्या चॅनलचा जे उद्देश आहे ते शेतकरी ते शेतकरी थेट व्यवहार व्हावा या उद्देशाने आपण बैल बाजारचे व्हिडिओ बनवत असतो नेहमी. तर जे आपले बाजारचे व्हिडिओ आहेत ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले जे व्हिडिओ येतात बाजारचे ते जास्तीत जास्त शेअर करत चला, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांना त्या बैलांच्या गरज असेल, खरेदी करायची असेल त्यांच्यापर्यंत ते व्हिडिओ पोहोचतील. त्याच्यानंतर आपण आता काही मागच्या आठवड्यात शंकरपटाचे म्हणजे बैलगाडा शर्यतीचे व्हिडिओ बनवलेले आहेत आणि तसंच आपण आता 14-15 तारखेला यवतमाळ आपण जाणार आहोत त्या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचे व्हिडिओ बनवण्यासाठी. तर ते व्हिडिओसुद्धा आवर्जून बघा आणि जो काही तुमचा आपल्या व्हिडिओला लाईक वगैरे येतात तर तसंच प्रतिसाद राहू द्या आणि कमेंटमध्ये मला सांगत जा माझे व्हिडिओ कसे होते ते आणि व्हिडिओमध्ये काय सुधारणा करायला पाहिजे, कारण आपलं नवीन नवीन काम आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आपण कधी शाळेतसुद्धा पुढच्या बेंचवर बसलेलो नाही आहोत. आणि आता म्हणजे पहिली वेळ समजा एवढ्या पब्लिकसमोर बोलणं तर घाबरते थोडं, तर व्हिडिओमध्ये बऱ्याच चुका होतात, त्या मला कमेंटमध्ये नक्की सांगत जा आणि त्याच्यामध्ये मी काय सुधारणा करायला पाहिजे. तर असं होतं मित्रांनो, आपलं शेत असं आहे समजा. आणि शेतीमध्ये जर तुम्हाला काही वाटलं नवीन याच्यामध्ये काही तुम्हाला आयडिया देता येईल तर ते सुद्धा द्या मला, कारण आपल्याला शेतीला खूप असं ॲडव्हान्स करायचं आहे, झाडं वगैरे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पशुपालनसुद्धा करायचं. आपल्याकडे सध्या गावठी गाय आहे एक, त्याच्यानंतर आपल्याला गीर गाई घ्यायची आहेत. तर हे आपलं पुढचं नियोजन आहे. तुमच्या पद्धतीनं काही तुम्हाला नवीन आयडिया सांगता येतील तर सांगा नक्की कमेंटमध्ये. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.